सौ तुलसी सचिन भोर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दिलेली आहे. पूर्ण चांडोली, अर्धी चांडोली झाली होती आणि चांगल्या प्रकारे आम्हाला साथ मिळालेली आहे आणि त्यांनी विश्वास दिला की हो, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या मागे आहोत. आणि काही अडचणी जरी आल्या, काही अडचणी सांगत होते, जास्त करून रस्त्याचेच सांगत होते, नक्कीच तो येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
नागरिकांना काय आव्हान करावं?
हेच आवाहन करू, येण्या 5 तारखेला विनंती असेल मला आणि सीमाताईंना घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबूनच तुम्ही आम्हाला विजय करा.
या मळ्यातील नागरिकांना तुम्ही काय सांगणार आहे?
या मळ्यातील नागरिकांना मी हेच सांगेल की आमच्या पाठीशी उभे राहा, तुम्ही आहातच आणि महिला वर्ग खूप आहे आमच्या पाठीशी, तर नक्कीच महिलांसाठी काहीतरी करायचं आहे, हे फार मोठं स्वप्न आहे माझं. आणि येस, ते आमच्या पाठीशी आहेत, माझे भाऊ पण आहेत, सगळे भरपूर जण आहेत आणि ह्यांना मी हेच सांगेल की तुम्ही सुद्धा आमचा प्रचार करा, आम्हाला मदत करा आणि सगळ्या नागरिकांना समजून सांगा, घड्याळ हे फक्त विकासाचं चिन्ह म्हणजे घड्याळ आहे.
सीमा रमेश खिल्लारी, पंचायत समिती चांडोली गणाच्या अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या.
तुम्ही आता या निवडणुकीकडे कसं पाहताय, कशा पद्धतीने आता तुम्ही प्रचार करताय?
तर मी प्रचार तर खूप छान चालू आहे. जी जी काय लोकांची समस्या आहे कालपासून ती आम्ही जाणून घेतलेली आहे. नक्कीच येणाऱ्या या 5 वर्षात ती सगळ्यांची पूर्ण करायचा प्रयत्न करू आणि
नागरिकांना आव्हान.
नागरिकांना हेच आवाहन करेन का येत्या 5 तारखेला तुळसीताई भोर यांना जिल्हा परिषदेसाठी व मी सौ सीमा रमेश खिल्लारी मला पंचायत समिती चांडोली गणासाठी बहुमताने विजयी करा.
ती ह्या कारणाने आले कारण त्यांनी 5 वर्षामध्ये आमच्या चांडोली गावात भरपूर कामं केलेली आहेत. ही जे आपण आता इथे उभा आहोत हा जो रस्ता आहे हा सुद्धा वळसे पाटलांनी केलेला आहे आणि वेताळबा महाराजांच्या पाठीमागची संरक्षण भिंत ही सुद्धा वळसे पाटलांच्या साहेब विकास कामातच झालेली आहे.
विकास कामं तर विकास कामं तर झालेत, समस्या सांगा त्यांना.
आता समस्या थोडीफार राहते, शेवटी हा स्थानिक प्रश्न असतो, त्याच्यामुळे आपण साहेबांना पण दोष देऊ शकत नाही. त्याच्यामुळे हा मग आहे ना, उमेदवारांना तर आम्ही सांगणारच आहे.
परंतु उमेदवार आले तर उमेदवार
त्याच्यासाठी उमेदवाराला 5 तारखेला सगळ्यांनी भरघोस मतांनी निवडून द्यायचंय समस्या सोडवण्यासाठी, आणि ते सोडवणार याची आम्हाला खात्री आहे.
समस्या सोडवण्यासाठी. आणखीन काय तुम्ही सांगा?
ग्रामपंचायत सदस्य.
ग्रामपंचायत सदस्य आहात तुम्ही.
तुळशीताईंच्या माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून आमच्या मळ्यातली पण कामं झालीत, संरक्षण भिंत झाली, मुरी झाली, रोड झाला आणि गावात पण विकास झालेला आहे.
तुम्ही ग्रामपंचायत कोणत्या रोडची समस्या आहे?
ती रोडचीच राहिली होती. ह्या आमच्या मळ्यातल्या रोडची राहिली होती आणि अजून खाली गावातून पण येणारा रोड राहिलेला आहे, अर्धा झालाय, अर्धा राहिलेला तो व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हो, अडचण आहे आम्हाला जाण्याची.
हा.
आणि तुळशीताईंच्या पाठीमागं आणि ह्या ताईंच्या पाठीमागं आम्ही सगळे मळ्यातले गावातले खंबीर आहोत.
ताई, आता त्यांनी समस्या सांगितली रोडची समस्या सांगितली, आता काय सांगणार तुम्ही त्यांना?
नाही, नक्कीच. आता आणि कसं होतं, रोड जरी आपण एक 5 वर्षांनी केला, 6 वर्षांनी केला, 2 वर्षांनी जरी केला, तो कधी ना कधी खराब होतोच. तर नक्कीच येणाऱ्या काळात आम्ही तो पूर्ण करण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
त्यांनी पाठिंबा
त्यांनी पाठिंबाही दिलेला आहे, पहिला पण होता आणि आत्ताही देणार आहे.
देणार.